कल्याण पूर्व अध्यक्ष परिवहन सदस्य विधानसभा निवडणूक प्रमुख संजय बाबुराव मोरे यांनी नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज थर्टी फर्स्ट आहे म्हणून गा न जुन्या वर्षाला निरोप देताना खूप काळजी घ्यायची आहे. कोणीही दुचाकी चालक असेल, ट्रिपल सीट चालवू नका. शिवाय कुठेही हानी होणार नाही, अपघात होणार नाहीत याची नक्कीच काळजी घ्या. आणि आपण अशीच एक हौस पूर्ण करण्यासाठी नवीन वर्षासाठी स्वागतासाठी उद्या म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण नक्कीच सगळ्यांनी सामील होऊया. आणि ह्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताना सर्व नागरिकांना आरोग्य अ, दायी ही सर्वांचं आ- जीवन आरोग्यदायी होईल आणि आरोग्यमय होईल ही आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.